मला आता मोबाईल देशील तो. चला, सर्वात अगोदर सर्वांना गुड इव्हिनिंग. आणि उद्या होणाऱ्या NTS परीक्षेचा तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर परीक्षेला तुम्ही उद्या जाणार, तर त्यासाठी हार्दिक शुभेच्छा. तुमचा पेपर चांगला जाणारच आहे, कारण तुम्ही चांगला अभ्यास केलेला आहे. तर त्यामुळं मनामध्ये कोणती भीती न बाळगता पेपरला सामोरे जायचं, तुमचा पेपर चांगला जाणारच आहे. कोण कोण आहे बघू द्या अगोदर सोबत माझ्या. आणि आज आपण कमी वेळ घेणार आहे. स्नेहल, शुभम, विनोद, सृष्टी, कृपा, आज थोडं कमी वेळ घेणार आहे आपण. याचं कारण असं की उद्याचा तुमचा पेपर आणि उद्याचा पेपर असल्यामुळं आज फक्त एक थोडं मी तुम्हाला आपल्याला काय करायचं आहे ना नंतर, यानंतर आता दोन प्रकरण तर आपले संपलेले आहे, बट आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात अगोदर तर लक्षात घ्या, उद्यापासून तुम्हाला विज्ञान भाग 1 चे व्हिडिओज मिळतील दररोज. तसं सायन्स संघर्ष आपले प्रवीण सर घेत असतातच, पण त्यांचा तो विज्ञान भाग 2 आहे. आपण विज्ञान भाग 1 चे व्हिडिओ दररोज अपलोड करणार आहे, तर ते तुम्हाला बघायचे. आणि आता सध्या तुमच्या स्क्रीनवर जे प्रकरण आहे ते आहे चॅप्टर नंबर 3, अर्थात सर्कल म्हणजे वर्तुळ आपण घेणार आणि वर्तुळाला स्टार्ट करणार आपण. अपूर्वा वगैरे आहे, त्यानंतर सृष्टी, प्रतीक्षा, गायकर, गणेश, त्यानंतर हो प्राची, ओके आहे, सिद्धिका, आदिती, चंदा, पूजा आहे, मोना आहे, भरपूर जण आहे, आरती, अंकिता, स्नेहल. मी नावं जास्त घेणार नाहीये कारण नावं घेत असताना टाइमपास होतो, तर त्यामुळं डायरेक्ट आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. बघा, आपलं 3 नंबरचं जे प्रकरण आहे तर ते आहे वर्तुळ म्हणजे सर्कल. आणि सर्कल मधलं काय काय कमी झालेलं आहे सिलेबस तर ते नंतर आपण बघूया, पण त्या अगोदर सर्कल मध्ये तुम्हाला नेमकं काय काय लक्षात ठेवायचंय तर ते बघूया. ठीक आहे ना. सर्कल, सर्कल म्हणजे वर्तुळ, आणि वर्तुळावर जास्तीत जास्त जे प्रश्न असतात तर ते नेमके कोणते असतात तर ते सुद्धा आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर सर्वात अगोदर आता हे जे लाईव्ह सुरू आहे आपलं, तर हे लाईव्ह तर दररोज असतंच, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. तर आता हे बघा, एकरूप वर्तुळ म्हणजे काय, समकेंद्री म्हणजे काय आणि छेदणारी म्हणजे काय. जे सर्कल जे आहे तर ते हे 3 सर्कल तुम्हाला वेगवेगळ्या पेअर दिसतात दिलेल्या. बघा, या 3 पेअर वेगवेगळ्या आहे, एकरूप, त्यानंतर समकेंद्री आणि छेदणारी. सेमीवाल्यांना सुद्धा मी हे दाखवणार आहे की यांना नेमकं याला काय म्हणायचं आहे. तर थोडं मराठी मीडियम वाल्यांनी आता या स्क्रीनवर जे आहे ना, जे दिसतंय ना तुम्हाला, ते तुम्हाला माहिती झालं. आता जे सेमीवाले तर त्यांनी बघा, आता हे सेमीवाल्यांसाठी आहे. सेमीवाल्यांनी लक्षात घ्या, ही आहे जे सेमीवाले आहेत तर त्यांच्यासाठी नेमकं आता हे स्क्रीनवर जे दिसतंय ना तुम्हाला, तर ते स्क्रीनवर परत घेतोय मी. चला बघा, सेमीवाले कॉन्ग्रंट सर्कल आहे. बघा, नंबर 1 जे पेअर आहे ते कॉन्ग्रंट आहे, त्यानंतर परत आणि परत एक पेअर आहे ना. तर हे सगळं सेमीवाल्यांसाठी आहे. आणि जे मराठी मीडियम वाले आहेत तर मराठी मीडियम वाल्यांनी थोडं या साईडला फोकस करा. आता सेमीवाल्यांनी थोडं पुस्तक सोबत असू द्या, बुक सोबत असू द्या, म्हणजे तुम्हाला हे लक्षात येईल सर्व. ओके, मग आता जे मराठी मीडियम वाले आहे तर त्यांच्यासाठी ही जी कन्सेप्ट आहे तर ती मी एक्सप्लेन करतोय आणि सोबत सेमीवाल्यांना सुद्धा सांगतोय. बघा, एकरूप वर्तुळ म्हणजे नेमका काय, तर आता या वर्तुळामध्ये मी हा जो आहे ना, तर हा जो केंद्रबिंदू आहे म्हणजे मीन्स जो सेंटर आहे तर याला ओ म्हणतोय आणि या सर्कलवर एक पॉइंट घेतोय की ज्याला मी ए म्हणणार आहे. ओके, ए हा पॉइंट घेतोय मी सर्कलवर आणि मी OA असा एक सेगमेंट ड्रॉ करतोय. OA, मला सांगा की या OA ला तुम्ही काय म्हणणार आहे? सेगमेंट OA जो आहे ना, तर या OA ला तुम्हाला काय म्हणायचं आहे तर ते सांगा मला. बघा, मी स्क्रीनवर जे दिसतंय ना तुम्हाला स्क्रीनवर, तर या OA ला नेमकं तुम्ही काय म्हणणार आहे तर याचा फास्ट मला रिप्लाय करायचा आहे. What is OA here? OA जो आहे ना, या OA ला आपल्याला काय म्हणायचं आहे त्याचा रिप्लाय करा. जर दिसत नसेल तर स्क्रीनवर एकदा टच करा आणि क्वालिटी वाढवा. सरिता, विपिन, समीक्षा, कृपा, निकिता, आत्माराम मोरे म्हणजे तृप्ती असेल, वैष्णवी, चंदा, शिवानी, दिशा, शुभम, भूमी आहेत, निकिता, शंभूराजे, साईराम, प्रशांत, मनोज. तो जो OA आहे या OA ला नेमकं काय म्हणायचं आहे? आणि NTSC ची परीक्षा असल्यामुळे आज आपण फक्त थोडा वेळ घेणार आहे. फक्त एक चॅप्टरचं तुम्हाला काय काय चॅप्टर मध्ये तेवढं मी सांगतो आणि आज आपण थांबूया, कारण उद्याला परत आपण भेटणारच आहे. ओके, हो, त्रिज्या. ओके, याला काय म्हणायचंय? त्रिज्या म्हणायचंय. आणि सेमीवाल्यांनी लक्षात ठेवा, ही काय आहे तर रेडियस आहे. ओके, हो बरोबर आहे, त्रिज्या रेडियस, सेमीवाल्यांसाठी रेडियस आणि मराठी मीडियम वाल्यांसाठी त्रिज्या. ठीक आहे ना. आता याच स्क्रीनवर परत तुम्हाला एक डायग्राम दिसते की जी माझ्या बाजूला आहे, बघू शकता तुम्ही माझ्या बाजूची डायग्राम. तर त्यामध्ये हे जे DE दिसते ना तुम्हाला, DE, या DE ला काय म्हणायचं सांगा बरं. DE हा जो सेगमेंट आहे तर याला तुम्ही काय म्हणणार आहे तर ते सांगा. दिसते तुम्हाला स्क्रीनवर. हे फक्त कन्सेप्ट तुमच्या क्लिअर आहेत का एवढं बघायचं आहे मला. कन्सेप्ट जर क्लिअर असतील तर चॅप्टर खूप सोपं आहे. हे जे DE आहे ना, DE, या DE ला नेमकं तुम्ही काय म्हणणार आहे तर ते सांगा. DE जो आहे ना, या DE ला नेमकं काय म्हणायचं आहे तर ते सांगा. DE आपण सगळं घेऊया. साक्षी आहे, त्यानंतर हो ज्योती, ईशा, प्राची, आकाश, आनंद, संजय, हो आहेत, प्रणव. काही जणांचे नावं घेताना घेतल्या जात नसतील, पण जे चार्ट मला दिसतंय ना तर ते चार्ट मी वाचतोय. आता टेक्निकल आहे कोणीतरी, टेक्निकल प्रोजेक्ट, तुझं नाव नाही माहिती मला. रेणुका, साईराम, प्रफुल, नारायण, करण, संजय आहे, बरेच जण आहे. फक्त आपण थोडा वेळ घेणार आहे, जास्त वेळ नाही घेणार आहे. तुम्ही मला सांगा की या डी ला नेमकं काय म्हणायचंय. आणि आता मेसेज मयूर, हो मयूर, मी तुझा मेसेज अगोदर वाचला. मयूर काळे. अंकिता काय म्हणायचंय? डायमीटर आहे का सांगा बरं. DE, बरेच जण म्हणतायत की डायमीटर आहे, तर ही डायमीटर आहे का? डायमीटर मित्रांनो सेंटर मधून जात असते. जो वर्तुळाचा व्यास आहे तर तो सेंटर मधून पास होत असतो, लक्षात घ्या. आता हे जर का मी PQ घेतलं तर या PQ ला डायमीटर म्हणायचंय. डायमीटर म्हणजे काय, तर वर्तुळाचा व्यास की जो सेंटर मधून पास होत असतो तर त्याला आपण डायमीटर म्हणतो. वर्तुळावरील दोन बिंदू जोडणारा रेषाखंड की जो सेंटर मधून जातो.
तर त्याला आपण व्यास म्हणत असतो, त्याला आपण डायमीटर म्हणत असतो. याला नेमकं काय म्हणायचंय? सेमीवाल्यांनी रिप्लाय करा. मराठी मीडियम वाल्यांनी सांगितलंय की याला म्हणायचंय जीवा. ओके, ही जी डीई आहे या डीई ला काय म्हणायचंय? जीवा म्हणायचंय, वर्तुळाची जीवा. आता सेमीवाल्यांनी थोडं रिप्लाय करा. हो, सेमीवाल्यांनी सुद्धा रिप्लाय दिलाय. ओके, सेमीवाल्यांनी सुद्धा बरोबर सांगितलंय. ओके, राईट आहे तुमचा आन्सर. सेमीवाल्यांनी सुद्धा करेक्ट आन्सर सांगितलंय. ओके, चला आता नेक्स्ट बघूया अजून किती जण सांगतायत. तर चला आता या सर्कलमध्ये एक सर्कल घेतोय मी आणि काही अजून प्रश्न तुम्हाला विचारतोय आणि त्या सर्कलमध्ये तुम्हाला हे नेमकं काय आहे तर ते मला सांगायचंय. ठीक आहे ना. चला आता स्क्रीनवर तुम्हाला जे सर्कल दिसत आहे तर त्यामध्येच मी तुम्हाला विचारणार आहे. बघा यामध्ये या सर्कलमध्ये, ठीक आहे ना. आता या सर्कलमध्ये O is a centre of a circle. आता जर समजा यामध्ये मी एक अशी लाईन ड्रॉ केली, ओके, ही जी लाईन आहे ना, ही लाईन समजा या सर्कलला या ठिकाणी मी एक पॉइंट काढतोय ए पॉइंट, तर या एल लाईनला सर्कल साठी तुम्ही काय म्हणणार आहे तर ते सांगायचं आहे. लाईन एल जी आहे ना तर ती या वर्तुळासाठी काय म्हणणार तुम्ही या लाईन एल ला, तर ते बोला. ए हा जो आहे ना हा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन आहे, म्हणजे तो या ठिकाणी एक छेदन बिंदू, स्पर्श बिंदू म्हणू शकतो आपण याला, स्पर्श बिंदू आहे. तर याला नेमकं काय म्हणायचं आहे, या लाईन एल ला तुम्ही काय म्हणणार आहे तर ते सांगा. बघूया किती जण सांगताय. ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वर, भूमी, कृपा, ओके, गायकर, शंभूराजे म्हणजे निकिता असेल, विधी, हो बरोबर आहे, सानिका, ओके, रोहित, मयुरी, हो बरोबर सांगताय तुम्ही, आदिती वगैरे आहे, हो सांगा, आकाश, चला सांगा काय सांगताय, याला काय म्हणायचंय नेमकं? टँजंट म्हणायचंय का? टँजंट, ठीक आहे, टँजंट म्हणायचंय का? बरेच जण सांगतायत की टँजंट आहे. आणि मराठी मीडियम वाले बोला काय म्हणायचंय, याला नेमकं काय म्हणायचंय सांगा. स्पर्शिका, ओके, मराठी मीडियम वाल्याने सुद्धा बरोबर सांगितलंय, याला स्पर्शिका म्हणायचंय. बरं ठीक आहे, समजा मी आता एक अशी लाईन ड्रॉ करतोय, ओके, ही लाईन ड्रॉ केली मी, लाईन यम. आता याला काय म्हणायचंय सांगा बरं, कारण या चॅप्टर मध्ये ह्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर असणं खूप गरजेचं आहे. याला दोन पॉईंट काढतोय मी, P and Q. Line M जी आहे तर ती पी आणि क्यू, पी पॉईंट आहे या ठिकाणी, हा पी पॉईंट आहे, हा मी थोडा डार्क करतोय, हे पी पॉईंट या साईडला घेतलाय मी, पी अँड क्यू, आणि हा क्यू सुद्धा कोडलाय, ठीक आहे ना, हे सगळं कोडतोय मी, आणि पी आणि क्यू या साईडला घेतलेत मी. चला सांगा बरं, पी आणि क्यू हे दोन पॉईंट मधून ही यम रेषा पास झालेली आहे, तर या पी क्यू ला काय म्हणायचंय, या यम रेषेला तुम्ही काय बोलणार आहे ते सांगा. ही तर स्पर्शिका झाली, ठीक आहे ना, स्पर्शिका, कारण ती एकाच बिंदूमध्ये स्पर्श करते वर्तुळाला की जो पॉइंट ए आहे. आता यमला तुम्ही नेमकं काय म्हणणार ते सांगा. यमला बघूया आता किती जण सांगताय. ती स्पर्शिका झाली, बरोबर आहे तुमचं, बट आता यमला काय म्हणायचंय, नवीन आहे ना, ओके, कल्पना welcome, नवीन असेल तुझं स्वागत आहे. बाकीचे विद्यार्थी सुद्धा, योगिता वगैरे आहे, हो, सूरज, ओके, अनुप, साई, सई, आरती, पायल, हो, रेणुका, नावं वाचायचे राहिले असतील काही जणांचे तर काळजी करू नका, मी नंतर चॅट रीड करतो, मला सुद्धा समजतं कोण प्रेझेंट होतं. अजय, ओके, रितेश, हो.
बरोबर सांगताय तुम्ही, स्पर्शिका आहे. बट सेकंड नंबर यम जे आहे ना, तर त्या यमला तुम्ही काय म्हणणार ते सांगा. फास्ट मध्ये रिप्लाय करा. What is M here? M म्हणजे नेमकं काय? रेषा यम जी आहे ना, तर याला तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? वृत्तछेदिका. बरं ठीक आहे, वृत्तछेदिका. तर याला मराठीमध्ये तुम्ही वृत्तछेदिका किंवा छेदिका असा एक शब्द यूज करू शकता. ठीक आहे ना. तर ही छेदिका आहे. आता सेमीवाल्यांनी बोला काय म्हणायचं याला? सेमीवाल्यांनी सांगा. ओके, हो बरोबर सांगताय, सेकंड. ओके, हे आहे. ओके, हे बरोबर सांगितलंय तुम्ही. ठीक आहे ना. आता याला म्हणायचंय टँजंट. हे जे आहे ना हे टँजंट आहे, L is a tangent आणि हे आहे सेकंड. आता हे जे आहे स्पर्शिका आणि छेदिका. तुम्हाला उद्या होणाऱ्या पेपरसाठी हार्दिक शुभेच्छा. मुळीच घाबरायचं नाही, मला माहिती आहे तुमचा पेपर चांगला जाणार आहे. आमच्या सर्वांच्या शुभेच्छा तुमच्या सोबत आहे आणि तुमच्या घरच्यांच्या सुद्धा तुमच्या सोबत शुभेच्छा आहेतच आणि सर्वजण आपण सोबत आहे, तर त्यामुळे पेपर तुमचा नक्की चांगला जाणार आहे. तर पेपर साठी परत एकदा हार्दिक शुभेच्छा. काळजी करायची नाही, भीती मनामध्ये बाळगायची नाही, जास्त वेळ जागरण करायचं नाही. आज सकाळी सुद्धा असं 3 आणि 2 वाजता लवकर उठू नका, 5 वाजता उठलं ना सफिशियंट आहे. 4 ते 5 वाजता उठा आणि सकाळी थोडं वाचन करा, थोडंफार वाचन करा आणि जास्त टेन्शन घेऊ नका. चला ठीक आहे ना. आता आपण उद्या काय करूया, तर उद्या आपली फ्रेश स्टार्टिंग होणार आहे, कारण NTSC हा तुमच्या डोक्यातून जाणार आहे. तर त्यामुळे आता बोर्डची खरी तयारी करू आपण उद्यापासून. ठीक आहे ना. उद्यापासून हे स्टार्ट करणार आपण चांगलं. तर उद्यापासून परत हजर राहा लवकर, 7 वाजल्याच्या अगोदर थोडं क्लासला हजर राहा. चला चला, ओके, ठीक आहे, हो, चला बाय. प्रशांत, मयुरी, मानसी, मनस्वी, चला बाय. पूजा, वैष्णवी, रितेश, आरती, सिद्धिका, ज्यांचे नावं घ्यायचे राहिले असतील, विष्णू वगैरे आहे. आता ज्यांचे नावं आलेत माझ्यापर्यंत, रोहन, तर ते मी वाचलेत, बट नावाचं टेन्शन घेऊ नका. आपल्याला आपल्या बोर्ड एक्झामला चांगले मार्क्स मिळवायचे, तर त्यामुळे नावं घेतले, काहीचे आज घेतले जातील, काहीचे उद्या घेतले जातील, त्याबद्दल निश्चिंत राहा. सर्व तुम्ही विद्यार्थी माझेच आहे, तर त्याची काळजी करू नका. ठीक आहे ना. आणि सोबतच आता उद्याच्या होणाऱ्या पेपरसाठी हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण थांबूया या ठिकाणी.